नमस्कार, आपल्या आठवणीतलं बालभारती यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील धाडसी शिवशंकर हा धडा पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. शिवशंकर मधुकर बिद्री नावाच्या मुलाच्या साहसाची ही गोष्ट आहे. अवघ्या 10 वर्षाचा हा मुलगा गणेशोत्सवानिमित्त तो किल्लारी गावी आपल्या आजोळी गेला होता. 30 सप्टेंबर 1993, अनंत चतुर्दशी. त्या रात्री शिवशंकर गाढ झोपेत होता. अचानक त्याला जाग आली. घर थरथरत होते, भांडी वाजत होती, पत्र्यांचा आवाज येत होता, जमीन हालत होती. भूकंप भूकंप म्हणून माणसे ओरडत होती. शिवशंकरने भूकंप शब्द ऐकला. त्याचे आजी आजोबा गाढ झोपेत होते. तो त्यांना गदागदा हलवू लागला. इतक्यात घराची भिंत कोसळली. आजोबा लवकर उठा, बाहेर चला म्हणत शिवशंकर आजोबांना उठून बाहेर नेऊ लागला. आजोबा थकलेले होते. त्यांचे पाय लटपटत होते, हात कापत होते. कसेबसे ते घराबाहेर पडले. शिवशंकर आजोबांना म्हणाला, तुम्ही इथं अंगणात बसा, मी आजीला आणतो. म्हणजे ती घरातच राहिली काय? असे म्हणत आजोबा मटकन खाली बसले. त्यांचे हातपाय गाळले. एखाद्या लहान मुलाप्रमाणे ते हुंदके देऊ लागले. शिवशंकरने तिकडे लक्ष दिलं नाही. आता त्याला आजीची काळजी वाटत होती. तो घरात धावत गेला. वीज गेली होती. घरात अंधार होता. आजी, ये आजी, अगं कुठे आहेस तू? असं म्हणत तो आजीला हाका मारू लागला. आजी देखील शंकर शंकर म्हणून ओरडत होती. मला वाचवा, मला वाचवा असा आजीचा आवाज त्याला ऐकू आला. आवाजाच्या दिशेने शिवशंकर तिच्याजवळ पोचला. तो आजीला धीर देत म्हणाला, आजी चल पटकन बाहेर, आजोबा बाहेर अंगणात आहेत, ते सुखरूप आहेत. दोघेही घराबाहेर आली. शिवशंकरला आजोबांनी मिठी मारली. आजी आजोबा दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आजी शिवशंकरला पोटाशी घेऊन म्हणाली, लेकरा, तुझ्यामुळं आज आमचा जीव वाचला. शिवशंकरच्या आईबाबांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांना शिवशंकरचा खूप अभिमान वाटला. या साहसाबद्दल शिवशंकरला राष्ट्रीय वीरता पुरस्कार व राष्ट्रीय बालशौर्य पुरस्कार मिळाले. त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर शंकरदयाळ शर्मा व पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या हस्ते हे पुरस्कार शिवशंकरला देण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धडे ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका. धन्यवाद.